दैनिक बाजारभाव, कृषी वार्ता आणि हवामानाचा अंदाज यासाठी आजच सबस्क्राईब करा Amhi Kastkar YouTube चॅनलला आणि प्रेस करा बेल आयकॉन आमचे नवनवीन व्हिडिओज पहा.
राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या Amhi Kastkar YouTube चॅनलमध्ये. आज दिनांक 14 जानेवारी 2019 आणि आपण पाहणार आहोत कालचे कांदा पिकाचे महाराष्ट्रातील बाजार समित्यांचे बाजारभाव. तर बाजारभाव पाहण्यात एक छोटीशी विनंती, कृपया अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घंटी दाबून ठेवा. तर बाजारभाव पुढील प्रमाणे. पुणे पिंपरी येथील स्थानिक वाहनाला कमाल दर आहेत 800 रुपये, किमान दर आहे 700 रुपये आणि सर्वसाधारण 750 रुपये. कराड येथील हळवा कांदा कमाल दर 1000 रुपये, किमान दर 600 रुपये, सर्वसाधारण 1000 रुपये. पुणे मोर्शी येथील स्थानिक कांदा कमाल दर 500 रुपये, किमान दर 300 रुपये, सर्वसाधारण दर 400 रुपये प्रति क्विंटल. सातारा येथील कांद्याला मिळालेले आहेत कमाल दर 700 रुपये, किमान दर 200 आणि सर्वसाधारण 450 रुपये प्रति क्विंटल. यानंतर मंगळवेढा येथील कमाल दर आहेत 250 रुपये, किमान दर 120 आणि सर्वसाधारण 200 रुपये प्रति क्विंटल. पारनेर येथील कमाल दर आहेत लाल कांद्यासाठीचे 900 रुपये, किमान दर आहे 200 रुपये, सर्वसाधारण 650 रुपये. पुणे येथील स्थानिक कांद्याला कमाल दर आहेत 800 रुपये, किमान दर 200 आणि सर्वसाधारण 600 रुपये प्रति क्विंटल. संगमनेर येथील लाल कांदा कमाल दर 811, किमान दर 200, सर्वसाधारण 506 रुपये. वाई येथील स्थानिक कांदा कमाल दर 800, किमान दर 300, सर्वसाधारण 650 रुपये. त्यानंतर पुणे मांजरी येथील स्थानिक वाहनाला कमाल दर आहेत 800, किमान आहे 200 आणि सर्वसाधारण 600 रुपये प्रति क्विंटल. तर कास्तकार बंधूंनो, हे होते रविवार दिनांक 13 जानेवारीचे कांदा पिकाचे संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारभाव. तर काल बाजार समित्यांना सुट्टी असल्यामुळे फक्त एवढ्याच बाजार समित्यांचे भाव हे आपल्याला उपलब्ध झालेले आहे. तर आजच्या संपूर्ण बाजारभावासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला येणारे घंटी दाबून ठेवा आणि दुपारी पाहायला विसरू नका कांदा आणि कापसाचे बाजारभाव. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय महाराष्ट्र.